Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
उल्हासनगर शहराची कार्यकारिणी आज जाहीर केलेली आहे. अं, त्यानिमित्त आमच्या जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, शहर संघटक भानुशाली, सगळ्या आपल्या माजी महापौर अं, पाटीलताई, नगरसेविका अस्मिता ज्योतिताई माने आणि सगळ्या उपशहर संघटक, सगळ्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत. कार्यकारिणी जाहीर केली, सगळ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं महिला आघाडी उपस्थित आहे. आणि महिलांना ज्यावेळेस आघाडी स्थापन केली, आम्ही महिला आघाडी स्थापन केली, सगळ्यांची इंटरव्ह्यू घेतले. इंटरव्ह्यू घेऊन <clears throat> interview घेऊन त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका केलेल्या आहेत. चांगल्या प्रकारे त्यांनी लोकसभेमध्ये म्हणा, विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारे काम केलं आणि काम केलं आणि म्हणूनच त्यांना ही महिला आघाडी आम्ही इथं त्यांना पदं दिलेली आहेत त्याच्या त्याच्या याच्याप्रमाणे. आणि परत एकदा ह्या सगळ्यांना पदाधिकाऱ्यांना परत एकदा मी माझ्या वतीनं शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाने, तसेच उपनेता विजयताई पोटे यांच्या प्रयत्नाने, गोपाळजी लांडगे यांच्या प्रयत्नाने मी स्वतः सौ छायाताई वाघमारे, शहर संघटक भानुशाली मॅडम यांच्या प्रयत्नाने आज शिवसेनेची महिला आघाडी उल्हासनगरची महिला आघाडी जाहीर करत आहोत. आणि त्यासाठी महापौरताई अपेक्षाताई पाटील, ज्योतिताई माने, समिधाताई कोरडे आणि सर्व शिवसेनेच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. खूप आनंद होतो शिवसेनेची महिला आघाडी जाहीर करताना, कारण आपण जर बघितलं तर इतर पक्षांनी महिलांना महिला ह्या भाड्याने आणाव्या लागतात, पण शिवसेना ही अशी एक संघटना आहे की इथे महिलांना पैसे देऊन आणावं लागत नाही, कारण शिवसेना एक संस्कृती आहे, एक विचार आहे, एक सामाजिक कार्याचा विकासाच्या दिशेने वाटचाल करणारी संघटना आहे. आणि त्यामुळे शिवसेनेमध्ये महिला आघाडी स्वतःहून काम करण्यासाठी इच्छुक महिला असतात. आपण जर बघितलं जवळजवळ आम्ही मागच्या आठवड्यामध्ये पण उल्हासनगरच्या एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरची महिला आघाडी जाहीर केली. आता आज फक्त चार आणि पाचची जाहीर केली. परवाही अंबरनाथ शहराची जाहीर केली. आता मागच्या वेळेस पण आम्ही अडीचशे तीनशे महिला पदाधिकारी जाहीर केल्या, आजही अडीचशे तीनशे महिला पदाधिकारी जाहीर केलेल्या आहेत. आणि खरोखर महिला आघाडीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आपण जर बघितलं कल्याण लोकसभेला पण खूप छान काम केलं महिला आघाडी, आता विधानसभेला पण महिला आघाडी काम केलं, आता पुन्हा महिला आघाडीचं आणि शिवसेनेचं स्वप्न साकार करायचं म्हणजे उल्हासनगर भगवा फडकवायचा. आणि शिवसेनेची महिला आघाडी खरोखरच हे जातीनं जसं लोकसभा विधानसभेमध्ये काम केलं त्या पद्धतीने उल्हासनगर महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय शिवसेनेची महिला आघाडी स्वस्त बसणार नाही. विधानसभा संपल्यानंतरच आमची महिला आघाडी कामाला लागलेली आहे आणि असं उत्स्फूर्तपणे सामाजिक कार्य महिला आघाडीच्या हातून होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. पुन्हा सर्व महिला आघाडीला मी शुभेच्छा देते की तुमच्या हातून चांगलं काम घडो आणि संघटना वाढीसाठी तुमचा हातभार लागो. सर्वांना खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.